नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. छातीमध्ये सतत जळजळ होते, आंबट ढेकर येतात, मळमळ वाटते, उलटीसारखं होतं, छातीमध्ये दुखल्यासारखं वाटतं किंवा तोंडामध्ये सतत आंबट पाणी येतं, डोकं दुखतं, डोकं जड होतं, अशा ज्या समस्या असतील तर आपण याला अम्लपित्त किंवा हायपरऍसिडिटी किंवा जी ई आर डी म्हणजे गॅस्ट्रो इसोफेजियल रिफ्लक्स डिसीज असं म्हणतो. आता ही हायपरऍसिडिटी झाल्यानंतर आपण काय करतो, तर एक ऍसिडिटी कमी होणारी गोळी घेतो, म्हणजे अँटॅसिड खातो. त्यानंतर आपल्याला लगेच बरं देखील वाटतं. पण त्या हे कधीपर्यंत, जोपर्यंत त्या गोळीचा असर आहे तोपर्यंत. गोळीचा असर संपल्यावर परत दुसऱ्या दिवशी तोच प्रकार, आहार घेतल्यानंतर परत छातीत जळजळ आणि पुढचे सगळे लक्षणं जाणवायला लागतात. हे एक चक्र, हे एक सायकल सुरू राहतं. त्यामुळे ऍसिडिटी किंवा हाय म्हणजे हायपर ऍसिडिटीवर जर उपचार करणे गरजेचं असेल तर त्यासाठी मुळात त्याची कारणं समजून घेणं गरजेचं आहे. ऍसिडिटी किंवा हायपरऍसिडिटी कशामुळे होते, हे आम्लपित्त कशामुळे होतं, ह्याची कारणं समजून घेतली तर ती दूर करता येतात आणि गरज लागली तर मग औषधोपचार आपण त्याबद्दल करू शकतो. तर या हायपर ऍसिडिटीची कारणं काय, तर सुरुवातीला ते समजून घेऊयात. पहिलं म्हणजे आयुर्वेदाने सांगितलेलं आहे दिनचर्या पालन. दिनचर्या म्हणजे काय, तर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतचा एक विशिष्ट दिनक्रम आयुर्वेदाने सांगितलेला आहे. ब्राह्म्य मुहूर्ते उत्तिष्ठ स्वास्थ्य रक्षार्थम आयुष्य, म्हणजे सकाळी ब्राह्म्य मुहूर्तावर उठणं आणि तिथपासून हा दिनक्रम सुरू होतो. जे दिनचर्याचं पालन व्यवस्थित केलं तर वात, पित्त आणि कफ हे शरीरातील तीन दोष जे आहेत हे बॅलन्स प्रमाणात राहतात, त्यामुळे ऍसिडिटीसारखी समस्या मुळात उद्भवतच नाही. त्याचबरोबर दुसरं एक कारण सांगायचं झालं हायपर ऍसिडिटीचं, तर ते म्हणजे रात्री जागरण करणं. रात्री जागल्यामुळे शरीरामध्ये वात आणि पित्तदोषाची विकृती उत्पन्न होते, वात आणि पित्तदोषाचा प्रकोप उत्पन्न होतो आणि त्यामुळे देखील हायपर ऍसिडिटीसारखी समस्या उद्भवते. तिसरं एक कारण म्हणजे दिवसा झोपणं, म्हणजे दिवास्वाप. आयुर्वेदामध्ये दिवसा झोपणं हे निषिद्ध सांगितलेलं आहे. फक्त जो ग्रीष्म ऋतू आहे म्हणजे एप्रिल किंवा मे महिन्याचा कालावधी आहे आणि जे भर लोक भरपूर अधिक कष्टाचे कामं करत आहेत किंवा ज्यांना रात्री पुरेशा प्रमाणात झोप मिळत नाही आहे अशा लोकांनी काही नियम ठेवून दिवसा झोपलं तर हरकत नाही. इतरांना मात्र दिवसा झोपणं निषिद्ध आहे. दिवस ते पण जर जेवल्यावर लगेच दिवसा झोपलं गेलं तर ते सुद्धा हायपर ऍसिडिटी उत्पन्न करायला तितकंच कारणीभूत आहे. चौथं एक कारण कारण सांगायचं झालं तर ते म्हणजे अतिचंक्रमण. म्हणजे काय, तर अधिक प्रमाणात पायी प्रवास करणं. ज्यांचा फिरतीचा व्यवसाय आहे, सेल्समनसारखा इतर व्यवसाय आहे की ज्यांना सतत बाहेर चालत फिरावं लागतं आहे, अशा लोकांना देखील पित्तामध्ये विकृती उत्पन्न होऊन हायपर ऍसिडिटीसारखी समस्या उत्पन्न होते.
अजून एक पाचवं कारण म्हणायचं झालं तर ज्यांचा अग्नीशी प्रत्यक्ष संबंध येतो, म्हणजे जे वीटभट्टी भट्टीसारख्या ठिकाणी काम करत आहेत, जे बेकरीजमध्ये काम करत आहेत, शेफसारखा जो व्यवसाय आहे जिथे अग्नीचा प्रत्यक्ष संबंध येतोय सतत आणि तो सतत संबंध येतोय, तर हा अग्नी आणि पित्ताचा फार जवळचा संबंध आहे. यामध्ये देखील पित्त विकृती उत्पन्न होते आणि अशा लोकांना देखील ऍसिडिटीसारखी समस्या उद्भवत असते. अजून एक कारण सांगायचं झालं तर ते म्हणजे आहाराची मात्रा आणि वेळ ही ठराविक नसणं, म्हणजे कधी लवकर आहार घेणं, कधी उशिरा आहार घेणं, किंवा आयुर्वेदामध्ये काही संज्ञा सांगितलेल्या आहेत त्या म्हणजे अजीर्ण आसन असेल किंवा अध्यासन असेल, तर अध्यासन म्हणजे काय की भूक लागलेली नसताना पण आहार घेणं, किंवा अजीर्ण आसन म्हणजे काय की पहिला पचलेला आहार आहार पचतच नाही आहे तर तो लगेच दुसरा आहार घेणं, किंवा विरुद्ध आहार घेणं, मग तो संयोग विरुद्ध असेल, देश विरुद्ध असेल, मात्रा विरुद्ध असेल, काल विरुद्ध असेल, अशा प्रकारचा आहार जर सेवन केला गेला तर त्यामुळे देखील पित्त विकृती उत्पन्न होते, अग्निमंदता उत्पन्न होते आणि त्यामुळे देखील हायपरऍसिडिटी उत्पन्न होऊ शकते. अजून एक कारण म्हणायचं झालं तर ते म्हणजे जेवायच्या आधी थंड पदार्थांचा, शीत पदार्थांचा आहारामध्ये समावेश करणं किंवा जेवायच्या अगदी लगेच तुरंत आधी पाणी पिणं. उदाहरणार्थ बऱ्याचशा हॉटेल्समध्ये, रेस्टॉरंट्समध्ये जेवायच्या आधी आईस्क्रीम खायला दिलं जातं किंवा जेवल्यावर लगेच या शीत पदार्थांचा आहारात समावेश करणं, यामुळे देखील अग्निविकृती उत्पन्न होते आणि हे अन्न पचत नाही आणि त्यामुळे ऍसिडिटीसारखी समस्या उद्भवू शकते. अजून एक कारण सांगायचं झालं तर ते म्हणजे मानसिक ताणतणाव. हो, जसं शरीरामध्ये पित्त प्रकोप होतोय तसा तो मनामध्ये देखील होतो. तर मानसिक जे भीती आहे, क्रोध आहे किंवा स्ट्रेस आहे याचा देखील परिणाम शरीरावर होत असतो आणि त्यामुळे देखील हायपर ऍसिडिटीसारखी समस्या उद्भवू शकते. त्याचबरोबर दुसरं एक महत्त्वाचं कारण ते म्हणजे पित्तवर्धक आहारविहार. आता हा पित्तवर्धक आहारविहार कुठला, तर जंक फूड असेल, फास्ट फूड असेल किंवा फर्मेंटेड फूड असेल, म्हणजे जे आंबवलेले पदार्थ आहेत, इडली, डोसा, ढोकळा यासारखे पदार्थ किंवा बेकरी प्रॉडक्ट्स असतील, त्याचप्रमाणे मसा अतिमसालेयुक्त पदार्थ असतील किंवा आपल्या काही सवयी आहेत, उदाहरणार्थ उपाशीपोटी चहा पिणं, त्यामध्ये दूधयुक्त चहा पिणं, बरेच लोक तर दूधयुक्त चहा पित असतात किंवा चहामध्ये बिक बिस्किट किंवा पाव किंवा चपाती असे पदार्थ खाणं, हे सगळ्या ज्या सवयीमुळे शरीरामध्ये पित्त विकृती उत्पन्न होते आणि त्यामुळे ऍसिडिटी, हायपर ऍसिडिटीसारखी समस्या उद्भवत असते. त्याचप्रमाणे ग्रेव्हीयुक्त फळे खाणं म्हणजे गे ग्रेव्हीयुक्त भाज्या असतील किंवा पनीर, चीज याचा अधिक प्रमाणात वापर करणं हे मुळे देखील पित्तविकृती उत्पन्न होत असते. त्याच पद्धतीने भाज्यांमध्ये अधिक प्रमाणात मोड आलेली कडधान्य असतील किंवा पालेभाज्या असतील यांचा समावेश विशेष करून रात्रीच्या आहारात करणं. हे कसे खावे, काय खावे, कडधान्य कधी खावी, त्याचे काही दुष्परिणाम आहेत का, त्याचे उपयोग काय आहेत, याच्याविषयी आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती देखील आपण जरूर पाहून घ्यावी. तर हे कडधान्य किंवा पालेभाज्या हे शक्यतो सकाळी किंवा दुपारच्या आहारामध्ये ठेवाव्यात, पण याचा समावेश जर रात्री केला तर शरीरामध्ये पित्त विकृती उत्पन्न होते, पित्ताची वाढ होते आणि हायपर ऍसिडिटीसारखी समस्या उद्भवत असते. अजून एक महत्त्वाचं कारण ते म्हणजे अत्यांबुपान, म्हणजे अधिक प्रमाणात पाणी पिणं. हो, आयुर्वेदाने सांगितलं आहे पिबेत स्वस्थ अपिश मालपशा, म्हणजे स्वस्थ व्यक्तीने देखील पाणी जितकं तहान लागेल तितकंच पिणं गरजेचं आहे. ए सी रूममध्ये बंद खोलीत आपण बसलेलो आहोत आणि आपल्याला पाण्याची काहीच गरज नाही आहे, तरी देखील आपण वार वारंवार काही गैरसमजुतीमुळे पाणी पित आहोत. तर याचा परिणाम ऍसिडिटी तर होतोच आणि त्याचे इतरही अनेक गंभीर परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. त्याचप्रमाणे उप उषपान म्हणजे सकाळी उपाशीपोटी भरपूर पाणी पिणं. पाणी हे मुळात शीतगुणाचं आहे, त्यामुळे ते अग्निमांद्य उत्पन्न करत आहे. आता हे अग्निमांद्य उत्पन्न झाल्यामुळेच ऍसिडिटी देखील भविष्यामध्ये हायपरऍसिडिटी उद्भवत आहे. बऱ्याचशा लोकांना क्रॉनिक हायपरऍसिडिटी असते, ऍसिडिटीची समस्या नेहमीच असते. याच्यात एक छोटंसं कारण आणि खूप मोठं परिणाम करणारं कारण म्हणजे सकाळी उपाशीपोटी पाणी पिणं. तर तहान लागेल तितकंच पाणी पिणं गरजेचं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी हे ऍसिडिटी उत्पन्न करणारं असतं. तर इथे मुख्यत्वे करून आपल्याला दोन गोष्टी लक्षात येतात. एक म्हणजे काही कारणं आहेत जे अग्निमांद्य उत्पन्न करणारे आहेत. अग्निमांद्य उत्पन्न झाल्यामुळे अग्नी आणि पित्ताचा फार जवळचा संबंध आहे. अग्निमांद्य उत्पन्न होतो म्हणजे अग्नी मंद होतो, म्हणजे पित्त कमी होतं का? तर नाही, पित्तामध्ये विकृती उत्पन्न होते. आता ही पित्तामध्ये विकृती उत्पन्न झाल्यामुळे हायपर ऍसिडिटीसारखी समस्या उत्पन्न होते. आणि दुसरं कारण, महत्त्वाचं कारण म्हणजे पित्तवर्धक आहार विहार करणं, जो आत्ता आपण डिस्कस केला की पित्ताचा आहार कुठला आहे, पित्त वाढवणारा आहार कुठला आहे, तर पित्तवर्धक आहार विहार हे दुसरं महत्त्वाचं कारण आहे. अजून एक ऋतू आणि वयानुसार म्हणजे तरुण वयामध्ये स्वाभाविक पित्ताची वृद्धी असते, त्यामुळे पित्ताचे आजार अधिक प्रमाणात होतात. ते या तरुण वयामध्ये पित्त वाढण्याची ऍसिडिटी देखील अधिक प्रमाणात होत असते. त्याचप्रमाणे ऋतूचं म्हणायचं झालं तर शरद ऋतूचा जो काळ आहे म्हणजे साधारण सप्टेंबर ऑक्टोबरचा हा जो काळ आहे या ऋतूमध्ये स्वाभाविक पित्तवृद्धी झालेली असते, त्यामुळे पित्ताचे सर्व आजार या काळामध्ये अधिक असतात, त्याच्यामध्ये हायपर ऍसिडिटीचा देखील समावेश होत असतो. असे अनेक ही कारणं आहेत की ज्याचा शरीरावर परिणाम होतो आणि त्यामुळे हायपर हायपरऍसिडिटी उत्पन्न होत असते. मुळात जर कारणं समजून घेतली तर त्याचा उपाय करणं सोपं जाईल. आणि आयुर्वेदात सांगितलेलंच आहे की संक्षेपम क्रियायोगे निदानम परिवर्जनम, म्हणजे निदान परिवर्जन करणं गरजेचं आहे, कारण दूर करणं गरजेचं आहे. बऱ्याचशा वेळेला हे कारण दूर केल्यानेच बऱ्याचशा लोकांना फरक पडतो, औषधोपचाराची गरजच पडत नाही. तर याच्या औषधोपचार काय, याच्यासाठी उपाय काय करता येतील, आहारामध्ये काय पथ्यपालन करता येईल, हे देखील आपण पुढील भागामध्ये समजून घेऊयात. धन्यवाद.